देव तारी त्याला कोण मारी या युक्तीप्रमाणे डॉक्टर श्रीधर अहंकारी यांनी जीवापाड शर्यतीचे प्रयत्न करून शेडोळ येथील लोकनिर्वाचित लोकप्रिय सरपंच स्वरूप धुमाळ हे अगदी मृत्यूच्या जवळ गेले होते. मात्र डॉक्टर अहंकारी यांनी आणि त्यांच्या टीमने मृत्यूशी झुंज देत असलेले लोकप्रिय सरपंच स्वरूप धुमाळ यांचे प्राण वाचवण्यात यशस्वी झाले असून त्यांच्या या धाडसाचं संपूर्ण तालुका स्तरातून त्यांचं कौतुक होत आहे. गेल्या पंधरा दिवसांपूर्वी शेडोळ येथील लोकप्रिय सरपंच स्वरूप धुमाळ यांना गावाकडून निलंग्याकडे येत असताना वाटेतच एक भयानक हृदयविकाराचा तीव्र झटका आला होता. त्या झटक्यामध्येच धुमाळ हे बेशुद्ध अवस्थेत असताना अवघ्या पाच मिनिटाच्या फरकाने त्यांना डॉक्टर अहंकारी यांच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. डॉक्टर अहंकारी यांच्या अथक परिश्रम आणि त्यांच्या टीमने मृत्यूशी झुंज देत असलेले लोकप्रिय सरपंच स्वरूप धुमाळ यांचे प्राण वाचवण्यात त्यांना मोठं यश आलं असून त्यांच्या या यशाचं सर्वत्र कौतुक होते. धुमाळ यांना पुढील उपचारासाठी लातूर येथील दुबे हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार करण्यात आले असून त्यांची तब्येत पूर्वपदावर आली असून ते गावी आल्यानंतर सरपंच स्वरूप धुमाळ यांच्या संपूर्ण परिवारासह तालुक्यातील सरपंच मित्र परिवाराच्या वतीने डॉक्टर अहंकारी यांचे आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे धुमाळ परिवाराच्या वतीने भव्य सत्कार करून परिवाराने डॉक्टरांची कृतज्ञता व्यक्त करून जाहीर आभार मानले. यात डॉक्टर श्रीधर अहंकारी, केशव बेंबडे, सुनील जाधव यांचा यावेळी भव्य सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळ्याला जिल्हा परिषदेचे सदस्य तथा चेअरमन व्यंकटाप्पा धुमाळ, सिंधी जवळयाचे सरपंच अंगद सुरवसे, काटे जळगाव येथील सरपंच शरद सोमवंशी, योगेश सोळंके, साहेबराव हरणे, रितिक पवार, शंकर पेटकर, संतोष माळी, गणेश तुगावे, झटिंग अण्णा म्हेत्रे, विशाल हलकीकर, गोविंद सुरवसे, परमेश्वर शिंदे, अस्लम झारेकर, साजिद पटेल यांच्यासह शेकडो मित्र परिवार या कृतज्ञ सोहळ्याला उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.